हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव शहरात भव्य क्रीडा संकुल व्हावं ही मागणी गेल्या कित्येक वर्षांपासून क्रीडाप्रेमी, खेळाडू व नागरिकांतून केली जात आहे. वडगाव शहरात पंचक्रोशीतील सर्वात मोठी बाजारपेठ असून विविध प्रकारच्या शैक्षणिक संस्थांचा समूह असल्याने परिसरातील 35 ते 40 गावातील तरुण व तरुणी शिक्षणासाठी शहरात येतात. आजपर्यंत वडगाव परिसरातील हजारो खेळाडूंनी क्रीडा क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत यश संपादन करून गावाचा नावलौकिक वाढवला आहे. दररोज कित्येक तरुण तरुणी सुसज्ज मैदानाअभावी निव्वळ सरावासाठी कोल्हापूरला ये जा करत असतात. याचा त्रास पालकांना होताना पाहायला मिळत आहे. वडगाव व परिसरातील दर्जेदार खेळाडूंनी ऑलिम्पिक खेळांमध्ये पोहोचून यश संपादन करायचे असेल तर तालुक्यातील सुसज्ज सर्व सोयींयुक्त क्रीडा संकुल पेठ वडगाव शहरात होणे गरजेचे आहे. यासाठी पाठपुरावा करून देखील प्रशासन दखल घेत नसल्याने पंचक्रोशी क्रीडा संकुल समितीच्या वतीने आज नगरपालिका चौकात धरणे आंदोलनास सुरुवात केली. या आंदोलनाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून जाहीर पाठिंबा व्यक्त केला.
गेल्या कित्येक वर्षापासूनचा प्रलंबित असणारा वडगाव शहरातील क्रीडा संकुलाचा प्रश्न आज पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. हातकणंगले तालुक्यातील सर्वात मोठं जे क्रीडा संकुल आहे हे पेठ वडगाव शहरामध्ये व्हावं यासाठी येथील नगरपालिका चौकामध्ये आज या ठिकाणी पंचक्रोशी क्रीडा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अनेक स्तरावरून या ठिकाणी पाठिंबा येत आहे. भाभी, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेला आहात, काय सांगाल?
नमस्कार. वडगाव पंचक्रोशीतील हे धरणे आंदोलन क्रीडा संकुलन त्यांना आम्ही आधी जाहीर पाठिंबा जाहीर करतो. आणि आजचा बालक हा उद्याचा नागरिक असतो आणि आपल्या भारताला खरंच जर सक्षम बनवायचं असेल तर सुदृढ युवा हा तयार झाला पाहिजे, विद्यार्थी तयार झाला पाहिजे. आणि जोपर्यंत तो आपल्या रांगड्या मातीत खेळत नाही आणि आपलं मनोबल वाढवत नाही तोपर्यंत आपला भारत देश सक्षम होणार नाही. म्हणूनच मला असं म्हणावंसं वाटतं की खरंच वडगाव पंचक्रोशीमध्ये वेगवेगळ्या स्तरावरून इथं विद्यार्थी येत असतात. शैक्षणिकदृष्ट्या असू दे, व्यापारी असू देत, औद्योगिक असू देत, सगळीकडून सक्षम असल्यामुळं वडगाव आमचं हे बाजारपेठ मोठं आहे आणि ह्या वडगावमध्ये क्रीडा संकुलन होणं खूप खूप गरजेचं आहे. धन्यवाद.
काय सांगाल?
नमस्कार. पंचक्रोशी वडगाव पंचक्रोशीतून क्रीडा समितीच्या वतीनं जे आज धरणे आंदोलन चालू आहे क्रीडा संकुलासाठी, ते खूप योग्य आहे. सगळ्यांच्या जिव्हाळ्याचाच विषय आहे, कारण आज विद्यार्थ्यांसाठी खेळायला कुठेही इथं ग्राउंड नाही आहे, मैदानच नाही आहे. त्यामुळं प्रत्येक शाळेसाठी असू दे किंवा नागरिकांच्यासाठी असू दे, क्रीडा संकुल होणं गरजेचं आहे. आसपासची खेडी वडगावला अटॅच आहेत, तर त्या सगळ्या खेड्यातील विद्यार्थी जे आहेत तर त्यांच्या खेळासाठी मैदान उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. आणि आज देश ऑलिम्पिकसारख्या खेळामध्ये पुढे जात असताना आपण का मागं राहायचं? तर हे क्रीडा संकुल इथं होणं जे गरजेचं आहे, त्यासाठी ह्या अपराध साहेब आणि संदीप बाबांनी हे जे आंदोलन चालू केले तर त्या सर्वांना आमच्या नागरिकांच्या वतीने पूर्ण पाठिंबा आहे. धन्यवाद.
शिवसेनेचे वडगाव शहर अध्यक्ष आहेत. बाबा, काय सांगाल, आज वडगाव शहरातील कित्येक जे खेळाडू आहेत ते जिल्हा असेल राज्य पातळीवरती चमकलेले आहेत आणि येणारी जी भावी तरुण पिढी आहे त्यांच्यासाठी हे क्रीडा संकुल किती महत्त्वाचं आहे हे आपण सर्वजण जाणतो. त्या अनुषंगानं आज आपण इथं आंदोलन केलेलं आहे, काय सांगाल?
पंचक्रोशी क्रीडा संकुलन समितीच्या वतीनं आज धरणे आंदोलन सुरू आहे. गेली 20 वर्ष हा पाठपुरावा सुरू आहे. खेडेगावातील किंवा आसपास परिसरातील अनेक खेळाडू या क्रीडांगण नसल्यामुळं वंचित आहेत. यामुळं आम्ही वडगाव शहराच्या वतीनं आणि आसपास परिसरातील सर्व समितीच्या वतीनं मी एवढंच सांगतो की या शासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन ठोस असा निर्णय घेऊन आम्हाला काहीतरी निर्णय द्यावा, तरच आम्ही हे आंदोलन स्थगित करू. वरना जोपर्यंत आम्हाला हे आंदोलन आम्हाला ते लेखी काही मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच ठेवू. धन्यवाद.
नाही, आता कसं आहे की वडगाव शहर जे आपलं आहे हे तालुक्यातलं प्रमुख ठिकाण आहे.
बरोबर.
अशी मागणी होत आहे की हातकणंगलेमध्ये देखील व्हावं, पण वडगाव शहर आणि त्याच्या आजूबाजूची जेवढी आपली ही पंचक्रोशीतील गावं आहेत, वडगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात असणारी ज्या शैक्षणिक संस्था आहेत, ठीक आहे, तर या ठिकाणी येणारा जो युवक आहे जो क्रीडा क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न करतो की आपल्या गावाचं नाव कुठेतरी देशपातळीवरती चमकावं या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो, पण त्याला या ठिकाणी भौतिक सुविधा मिळत नाहीत आणि जे या गावामध्ये जे 2-3 मैदान आहेत ते शैक्षणिक संस्थांचे आहेत, ते बंदिस्त केलेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ठिकाणी आमचं काही मत नाही.
मुलांना सरावासाठी मैदान नाही,
हातकणंगले बरोबर आहे. हातकणंगले तालुक्यामध्ये जे हातकणंगले जे आता क्रीडा संकुल चालू आहे त्याच्याशी आमचं काही दुमत नाही. परंतु वडगाव हे असे गाव आहे इथं 40 गावाचा संपर्क आहे आणि या इथं जर झालं तर प्रत्येक गावातील मध्ये ठिकाण असल्यामुळं खेळाडूंना एक चांगलं व्यासपीठ इथं मिळणार आहे. त्यामुळं बरीच इथं खेळाडू गोल्ड मेडलपर्यंत गेलेले आहेत आणि हे क्रीडांगण नसल्यामुळे असे अनेक वंचित आहेत.
सरावापासून वंचित राहत आहेत.
त्यामुळं आमच्या सर्वांच्या वतीनं असं म्हणणं आहे की इथं वडगावमध्ये क्रीडा संकुल हे व्हायलाच पाहिजे.
नाही, होणं गरजेचंच आहे. आज वडगाव शहर आणि पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या प्रमाणात त्याची मागणी आहे. या ठिकाणी डॉक्टर हिरवे आहेत. डॉक्टर साहेब, काय सांगाल?
लक्षात घ्या, जर ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवायचं असेल तर त्या पदक मिळवणारे गुणवंत खेळाडू निर्माण झाले पाहिजेत. आज वडगाव हे मध्यवर्ती केंद्रबिंदू असं हे आहे आणि या भागातील प्रत्येक नागरिक म्हणजे बघा कसं आहे, हा नागरिकांचा मूलभूत प्रश्न आहे. जर जसं आपण अन्न वस्त्र निवारा सगळं पुरवतो तसं खेळाडू उज्ज्वल पिढी भविष्यात भारतीय घडवणे गरजेचंच आहे.
घडवणे गरजेचं.
आणि हे घडवण्यासाठी आम्ही काय मागतोय, आम्ही इतर कोणतेही उद्योग मागत नाही, काही मागत नाही, आम्ही खेळाडूंसाठी ग्राउंड मागतोय. जे ग्राउंड सरकारने मंजूर केलंय ते लाल फितीच्या कारभारात अडकलंय, जागा आहे.
मानसिकता आहे, तर ते मिळावं एवढीच गोष्ट आहे. त्यासाठी लागणारी प्रक्रिया, होणारी प्रक्रिया सुलभ व्हावी, आमच्याकडून तात्काळ जागा मिळावी. आज जरी शालेय समूहाचे क्रीडांगण असतील तर त्याची कॅपॅसिटी एवढी नाही आहे, तिथं उत्तम मार्गदर्शक नाही आहेत. आम्हाला आमच्या पूर्ण भागाचा 40 गावातले खेळाडू सरावासाठी येणार आहेत आणि मूलभूत सुविधा जर दिल्या नाहीत तर सुवर्णपदक आणणारे खेळाडू घडणार कुठं? म्हणून आमची या परिसरातील प्रत्येक नागरिकाची मनापासून सरकारला विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे, तात्काळ आम्हाला जेवढ्या लवकरात लवकर होईल एवढे क्रीडांगण मंजूर करून मिळावं.
विधानसभेच्या प्रचारादरम्यान आत्ताचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांना सम्राट न्यूज चॅनलने हा प्रश्न विचारला होता. या त्यांनी 2 ते 3 महिन्यामध्ये हा प्रश्न आम्ही मार्गी लावू असं आश्वासन दिलं होतं. त्याबद्दल काय सांगाल? आपण त्यांची निकटवर्ती आहात.
हो हो, हे बघा, जनसुराज्य पक्षाचे नेते आदरणीय डॉक्टर विनयरावजी कोरे, आमचे नूतन आमदार अशोकराव माने या सर्व याच्यामध्ये पाठपुरावा घेत आहेत. प्रशासकीय पातळीवरती हे काम चालू आहे. जिथं जिथं अडचणी येईल तिथं तिथं मान्य सावकर साहेबांनी आणि आमदार साहेबांनी शब्द दिला आहे की तुम्ही आम्हाला जिथं मदत लागेल तिथं घ्या, आम्ही हे काम पूर्ण करू. एक लोकप्रतिनिधी म्हणून ते त्यांची जबाबदारी पार पाडतायत, पार पाडतच राहणार आहेत. पण प्रशासनानं हा जो लाल फितीत कारभार हातकणंगले टू मिणचे, मिणचे टू वडगाव हे जे करायचं, हे प्रशासकीय पातळीवर जे करावं लागते ते थोडंसं लवकर त्वरित करावं अशीच विनंती आहे.
पण माजी आमदार राजूबाबा आवळे यांच्यासोबत आमची चर्चा झाली, त्यांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे की या अगोदर सर्व ज्या त्याच्या ज्या संमती वगैरे असतील, परवानगी असतील, त्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत असं त्यांचं मत आहे.
हो, ते जे संकुल, क्रीडा संकुल हे त्यांच्या मागच्या आमदारांनी मिंच्यामध्ये आणलं होतं, त्याच्यानंतर त्याला प्रशासकीय पातळीमध्ये हातकणंगल्यात घालवलं.
त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे जो येणारा आमदार आहे तो आपल्याला सोयीनुसार ह्या सगळ्या जागा म्हणजे निर्णय बदलत आहेत.
याच्यामध्ये राजकारण होते असं तुम्हाला वाटतंय?
नाही, राजकारण होते असं नाही म्हणता येईल. बघा, ग्राउंड कसं असतंय, काही केंद्र बाबा हातकणंगले हा तालुका आहे, त्यांना तसं वाटलं की त्यांनी तिथं जायला की तिकडच्या भागातील लोकांना पण व्हावं. आमचं असं म्हणणं आहे, गरज प्रत्येक गावाचीच आहे.
पण खरी खरी गरज इथं वडगाव शहरामध्ये आहे, खरी गरज.
गरज ही आमचं म्हणजे कसं आहे, प्रत्येक गावाला वाटतं की आमच्या खेळाडूंना जागा व्हावी, पण हे गाव 40 खेड्यातलं केंद्रबिंदू स्थान आहे. आज खेळाडू जर हुपरीतून यायला लागला तर त्याला पॉसिबल नाही. आमचा बाबा जवळच इथला 20 किलोमीटर गावातला खेळाडू सुद्धा गाडीनं ST, त्याला प्रवासाला तर जागा मिळाली पाहिजे, गाड्यांची उपलब्धता झाली पाहिजे.
एकंदरीत मध्यंतरी विनय कोरे सावकारांनी सांगितलं होतं की हातकणंगलेमध्ये देखील होणार आहे आणि वडगावमध्ये देखील होणार आहे.
हाय वडगावमध्ये.
हा
पण एक वडगावचा नागरिक म्हणून किंवा एक परिसरातील एक आपलं कर्तव्य म्हणून वडगाव शहरामध्ये पहिला शुभारंभ व्हावा अशी आपली मागणी आहे.
हा.
आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते विजय अपराध आहेत. विजय, काय सांगाल तुम्ही? आज हा प्रश्न मोठ्या प्रमाणात उचलून धरलेला आहे, काय सांगाल?
माझी मागणी एवढीच आहे की गेले 20 वर्ष झालं क्रीडा संकुलन आपल्या पेठ वडगावमध्ये व्हावं ही सतत मागणी होत असताना सुद्धा अक्षरशः त्या क्रीडा संकुलचं फुटबॉलच काम झाले.
एकदा हातकलंगड्यामध्ये मंजूर होतं आहे, एकदा मिंच्यामध्ये मंजूर होतं आहे, एकदा वडगावमध्ये मागणी असताना मंजूर करण्याचा प्रयत्न करत असताना काही लोक उपोषणाला बसल्यामुळे परत हातकलंगड्यात होतं आहे. पण आता आम्हाला असं कळले की परवा पहिल्या JR प्रमाणे की तालुक्यात एकच क्रीडा संकुलन असायचं, पण आताचा नवीन JR सरकारने बदलल्यामुळे की प्रत्येक भागात जिथं खेळाडूंचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे तिथं तुम्ही क्रीडा संकुल मंजूर करू शकता, असा नवीन JR निघाल्यापासून हातकलंगड्यात सुद्धा नवीन क्रीडा संकुल मंजूर करणार आहेत असा प्रस्ताव त्यांचा सकट अजून तयार आहे.
गरजेचं आहे.
आणि वडगावमध्ये सुद्धा नवीन क्रीडा संकुल करणार आहे, पण कधी करणार आहे हा, कारण का हातकलंगड्यात तालुक्यात सगळ्यात जास्त खेळाडूंचं प्रमाण हे वडगाव वडगावच्या पंचकृषी भागात जास्त आहे.
सुरुवात वडगावमधून व्हावी अशी
आणि ह्या भागात नॅशनल असू दे, जिल्हास्तरीय असू दे, मिनी ऑलिम्पिकपासून ह्या भागातील खेळाडू गेलेले आहेत. मग ह्या भागातील खेळाडू जात असताना ह्यांना ग्राउंड नाही, ह्याच्यासाठी आमची सतत क्रीडा संकुल कृती चालना देणं गरजेचं आहे.
कुठं तर चालना देणं गरजेचं आहे.
यासाठी आमची मागणी ही उपोषण करून आम्ही त्यांना सतत मागत असताना सुद्धा त्यांनी जागा करण्यासाठी हे उपोषण आम्ही उभं केलेलं आहे.
प्रशासनाला जागा करायचा एक प्रयत्न चाललेला आहे.
आणि जर ह्यात जर ठोस निर्णय त्यांच्याकडून काही नाही आला तर आम्ही उपोषण कंटिन्यू असंच चालू ठेवणार आहे.
26 जानेवारी परवा दिवशी, त्याबद्दल प्रशासनानं तुम्हाला म्हणजे आतापर्यंत तुम्हाला कोणी संपर्क केलाय का या संदर्भात?
नाही केलेला, काही संपर्क वगैरे काही केलेला नाही प्रशासनाला. म्हणून आम्ही पुढं 26 जानेवारी म्हणून 8 दिवस आधी निवेदन त्यांना दिलेलं आहे की तुम्ही ठोस काय तर ह्याच्यावर निर्णय घ्या म्हणून.
इंटिमेशन दिली होती, दिलेली अद्याप दखल त्यांनी घेतलेली नाही,
अद्याप दखल काही घेतलेलं नाही आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणातून उठणार नाही.
थांबणार नाही.
ओके.
भैया काय सांगाल?
सर्वप्रथम वडगाव शहरातनं आणि पंचक्रोशीतनं क्रीडाप्रेमी युवकांनी पुढे येऊन पंचक्रोशी क्रीडा संकुल कृती समिती स्थापन केली आणि अन्यायाला कुठंतरी वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. अन्यायाला एवढासाठी म्हणेन मी की गेल्या 3 पिढ्यापासून क्रीडाप्रेमी आणि क्रीडा खेळणारे खेळाडू या ठिकाणी भरपूर प्रमाणात उपलब्ध असूनसुद्धा या ठिकाणी वडगावसारख्या या प्रशस्त शहरामध्ये एक क्रीडांगण नाही, क्रीडा संकुल नाही, याच्याबद्दल खंत व्यक्त करावी तितकी थोडीच आहे. गेल्या कित्येक पिढ्यांना जो अन्याय सहन करावा लागला तोच अन्याय इथून पुढच्या पिढीला सहन करायची वेळ येऊ नये म्हणून विजयरावजी अपराध, संदीप बाबा आणि त्यांची कृती समिती टीम यांनी हा उपक्रम राबवण्यासाठी जे पुढाकार घेतला आहे त्यांचं सर्वप्रथम मी एक ज्येष्ठ नागरिक या नात्यानं वडगाव शहरातल्या नागरिकांच्या वतीनं आभार मानतो आणि जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि शासनानं याची गंभीर दखल घेऊन न्याय द्यावा ही विनंती करतो.
थोडक्यात थोडक्यात ठीक आहे.
बोला, काय सांगा?
आज जे आंदोलन उभं राहायची वेळ आली तर खरं म्हणजे शासनाने ह्याच्यापूर्वीच ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. कारण क्रीडा संकुल ही वडगावच्या जे आसपासची गावं आहेत, हा वडगावचा नसून आसपासच्या सर्व गावांचा महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे.
बरोबर बरोबर
कारण आपल्या ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी जी ऑलिम्पिक स्पर्धा झाली पॅरिसमध्ये, त्यामध्ये कोसाळ्यासारखा विद्यार्थी त्या मुलानं त्याने पदक संपादन केलं.
चमकला त्या ठिकाणी.
त्यामध्ये पृथ्वीराज पाटील असेल पन्हाळा तालुक्यात, त्यानं पदक जिंकलं. आणि आमच्या भागात सुद्धा होतकरू खेळाडू आहेत आणि त्यांना असा जर ह्या क्रीडा संकुलामध्ये जर वाव मिळाला तर खरोखर ऑलिम्पिकपर्यंत जाण्यास विद्यार्थी कमी पडणार नाही किंवा स्पर्धक ही फार मेहनत घेतात.
बरोबर.
परंतु यांना एक व्यासपीठ पाहिजे, ते व्यासपीठ आज उपलब्ध नाही आहे.
व्यासपीठ
आणि आज विजयराव आमचे मित्र असतील, संदीपबाबा असतील, यांनी जे इथं आंदोलन सुरू केलेलं त्यांना आमचा पूर्ण पाठ
किंवा सर असे पण काही विद्यार्थी जे सरावासाठी कोल्हापूरला जातात त्यांना भौतिक सुविधा या ठिकाणी मिळत नाही.
जातात, बरोबर आहे. हां, म्हणून ही मागणी रास्त आहे. शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर हा निर्णय द्यावा. जे काही त्या आरक्षित जागा असतील किंवा त्यावरती काय जे नियम असतील ते बदलू शकतात आणि ते बदलून शासनाने लवकरात लवकर ह्यावरती निर्णय घ्यावा असे सर्वांची विनंती करतो आणि त्यांच्या आंदोलन आमचा पूर्ण पाठिंबा राहील असे जाहीर करतो. धन्यवाद.
या ठिकाणी वडगावातील सुप्रसिद्ध असणारे क्रीडा शिक्षक संताजी भोसले सर आहेत. सर, काय सांगाल आपण क्रीडा क्षेत्रामध्ये तुमचं मोठं योगदान आहे, हजारो विद्यार्थी आपण खेळाडू आपण घडवलेले आहेत, काय सांगाल आज गरजेचं किती हा प्रश्न आहे?
या ठिकाणी क्रीडा संकुल हातकणंगले तालुक्याचं वडगावमध्ये का होणं गरजेचं आहे याच्याविषयी मी थोडक्यात आपल्याला सांगतो. हातकणंगले तालुक्याचा भौगोलिक विचार जर केला तर वडगाव हे शहर हातकणंगले तालुक्याच्या मध्यवर्ती स्थानी आहे आणि मध्यवर्ती स्थानीच नाही आहे तर या शहरालगतून राष्ट्रीय हायवे गेलेला आहे, त्याचबरोबर या शहरामधून राज्यमार्ग गेलेला आहे.
बरोबर,
ते जे आणि ही या सुविधा इथं असल्यामुळं या गावामध्ये बऱ्याचशा निवासी शाळा आहेत, बऱ्याचशा इंग्लिश स्कूल आहेत, माध्यमिक शाळा आहेत आणि या सर्व शाळा कॉलेजेसमधून जवळजवळ 50,000 विद्यार्थी या वडगाव शहरामध्ये शिक्षण घेत आहेत. त्याचबरोबर या शहराला तालुक्याची 40 खेडी जोडली गेलेली आहेत, म्हणजे प्रत्येक गावातून इथून जाण्या येण्यासाठी वाहनांच्या सुविधा आहेत. अशा या मोठ्या सुविधा असणाऱ्या शहरामध्ये मैदानांची जी काही उपलब्धता आहे ती खाजगी संस्थांची असल्यामुळं इथं सराव करणाऱ्या खेळाडूंना मैदानं उपलब्ध होत नाही.
बरोबर.
आणि या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर खेळाडूंची गैरसोय होते. त्यामुळं तालुक्याचं जे क्रीडा संकुल आहे ते वडगाव शहरामध्ये होणं गरजेचं आहे. कारण असं सुसज्ज मैदान जर उपलब्ध झालं तर बाहेरगावी सरावासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना इथंच मैदान उपलब्ध झाल्यामुळे त्यामध्ये आणखीन या ठिकाणी क्रीडा कौशल्यामध्ये किंवा क्रीडा म्हणजे स्पर्धांमध्ये आमच्या वडगाव शहरामधले आणि आसपासच्या खेड्यामधले किंबहुना तालुक्यातील सर्व खेळाडू इथं सरावाला येतील आणि या ठिकाणी चांगलं यश मिळवतील. मैदानांची उपलब्धता नसतानाही वडगाव शहर आणि आसपासच्या शहरामधल्या मुलांनी ऑलिम्पिकपर्यंत झेप घेण्याचं आपलं कौशल्य दाखवलेलं आहे. आणि या ठिकाणी आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे, हातकणंगले तालुक्यामध्ये इचलकरंजी शहर जर सोडलं तर वडगाव शहर हे असं आहे की या शहरामध्ये असणाऱ्या या शाळांच्या संख्येमुळे, त्या ठिकाणी असणाऱ्या उपलब्ध मैदानांच्यामुळं अनेक राष्ट्रीय स्पर्धा, राज्य स्पर्धा, विविध संघटनांच्या स्पर्धा या शहरामध्ये होतात. शहराच्या बाहेर या शाळा असल्यामुळे शहरवासियांना त्या आपल्याला जाणवत नाहीत, पण हे जर मैदान आपल्या शहराच्या जवळ झालं तर आपल्या शहरामधल्या खेळाडूंना, तालुक्यातल्या खेळाडूंना मोठं मैदान उपलब्ध होईल आणि त्यामुळं आपल्या या भागाचं सुद्धा या ठिकाणी खेळामध्ये फार मोठं नाव होईल असं मला वाटतं.
आपल्यासोबत या ठिकाणी क्रिकेट असोसिएशनचे संचालक आहेत, मला काय सांगा?
खरं तर प्रथमतः या ठिकाणी क्रीडा संकुलसाठी जी कृती समिती आहे त्यांचं अभिनंदन आहे की वडगावच्या खेळाडूंसाठी त्यांनी एक नवीन जे क्रीडा संकुल वडगावमध्ये व्हावं यासाठी जे प्रयत्न सुरू केलेले आहेत त्याचं आमचा वडगाव क्रिकेट असोसिएशनचा, त्याचबरोबर वडगाव क्रिकेटप्रेमी असतील, सर्वच क्रीडाप्रेमी असतील यांच्याकडून जाहीर पाठिंबा आम्ही त्यांना दिलेलाच आहे. मात्र मी शासनाला या आंदोलनाच्या वतीने विनंती करतोय की येणाऱ्या काळात महायुती सरकारकडून जास्तीत जास्त लवकर वडगाव शहरामध्ये या क्रीडा संकुलाचा शुभारंभ करावा या ठिकाणी आम्ही आवाहन करतोय आणि त्यांना जाहीर सांगतो, अन्यथा जर हे जर झालं नाही येणाऱ्या 6 महिन्याच्या काळात तर ह्याच्यापेक्षा जास्तीचं तीव्र आंदोलन येतं होईल आणि वडगाव व परिसरातील जे काही पंचक्रोशीतील जे खेळाडू आणि नागरिक आहेत ते अतिशय मोठ्या प्रमाणात आंदोलन करतील आणि शासनाला येणाऱ्या 6 महिन्यात वडगावमध्ये या क्रीडा संकुलचा शुभारंभ करण्यासाठी भाग पडतील, एवढंच या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी वैभवदादा कांबळे आहेत. दादा, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेला आहात, काय सांगाल?
खरं म्हणजे कोल्हापूर आणि वडगाव परिसरातील जे काही युवा खेळाडू आहेत ती त्यांना इथं खऱ्या अर्थानं पायाभूत सुविधा नाही ती, त्यामुळे जे गुणी खेळाडू आहेत त्यांना पुण्या मुंबईला सुद्धा जावं लागते. ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे तेच पालक त्या ठिकाणी पाठवू शकतात. सर्वसामान्य घरातील जो युवा आहे, ज्याला खेळाची आवड आहे, त्याला इथं जवळपास कुठेही क्रीडा संकुल नाही. त्यामुळं वडगाव परिसरामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये बऱ्याच वर्षाची मागणी आहे ते क्रीडा संकुल होणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी धरणं आंदोलन चालू आहे, ती या पंचक्रोशीतील युवकांनी सर्वच जनतेनं या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आम्ही शासनाला ह्या आंदोलनाच्या माध्यमातून सांगू इच्छितो, हे लोकशाही मार्गानं, शांततेच्या मार्गानं आंदोलन चालू आहे. कृपा करून या ठिकाणी क्रीडाप्रेमींना भविष्यकाळामध्ये उग्र आंदोलन यासाठी करायला लागू नये याची दखल शासनाने घ्यावी. अन्यथा जर उग्र आंदोलन केलं तर शासनाला सुद्धा सळो का पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही. इथला भागातला ग्रामीण युवक हे लक्षात घेऊन.
आंदोलनाची दखल घेत हातकणंगले तालुक्यातील तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर व नगरपालिकेचे अधिकारी, वीज वितरणचे अधिकारी यांनी आंदोलनस्थळी भेट देत आवश्यक त्या परवानगी व बाबींची पूर्तता केली. याप्रसंगी तहसीलदार बेल्हेकर यांनी येत्या 15 दिवसात वडगाव हद्दीतील सरकारी जागेत क्रीडा संकुल मंजुरीवर शिक्कामोर्तब करणार असल्याचे लेखी पत्र दिल्यानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करणार असल्याचे कृती समितीने स्पष्ट केले.
पण लेखी दिलेल्या पत्रानुसार प्रशासनाने मागणी मान्य न केल्यास आमरण उपोषण करणार असल्याचे कृती समितीच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते विजय अपराध यांनी स्पष्ट केले. आंदोलनस्थळी वडगावच्या माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ, विद्यमान आमदार अशोकराव माने बापू, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी आमदार राजूबाबा आवळे यांचे स्वीय सहाय्यक रमेश पाटोळे, माजी आमदार राजीव आवळे, शेतकरी संघटनेचे वैभव कांबळे, माजी उपनगराध्यक्ष डॉक्टर अशोक चौगुले, बंडखोर सेनेचे अध्यक्ष शिवाजीराव आवळे, वारणा कारखान्याचे संचालक महेंद्र शिंदे, काँग्रेस शहर अध्यक्ष सचिन चव्हाण यांच्यासह परिवारातील सर्व गावातील सरपंच, सदस्य व विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठवडगाव.